श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहीत असते. म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपलं आपणच ठरवायचं. श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चातुर्मासामध्ये काही नियम पाळणे खूप गरजेचे असते, तर ते कुठले नियम आहेत आणि त्या नियमामुळे काय प्रभाव आपल्यावर पडतो, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चातुर्मासात पाळली जाणारी सोपी प्रभावी उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. 10 जुलै 2025 या रोजी चातुर्मास सुरू होतोय. अतिशय पवित्र मानला जाणारा असा हा चातुर्मासाचं वैशिष्ट्य म्हणजे भगवंताची सेवा करण्याचं पुण्य आपल्याला भेटतं. भगवंताची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी भगवंताचे व्रत चरण त्यांची सेवा करण्याचा अतिशय प्रभावी पुण्यकाळ म्हणजे चातुर्मास. या 4 महिन्याच्या काळामध्ये केलेली सेवा ही कधीही निष्फळ ठरत नाही. हिंदू धर्मामध्ये चातुर्मास लागला की प्रत्येकजण काही ना काही नेम करत असतो, नियोजन करत असतात. या चातुर्मासामध्ये अशी कोणती प्रभावी सेवा आहेत जी अगदी कमी वेळेत आपल्याकडून होईल, असे काही प्रभावी व्रत किंवा हे चातुर्मासाचं पुण्य आपल्या पदरी कसं पाडून घ्यायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चातुर्मासामध्ये आचरण करायचे आहेत ते व्रत आणि आपल्याला कसं पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे ते पाहूया. सुरुवातीला कोणतेही व्रत करत असतो आणि मग पुढे हळूहळू नियम म्हणजे जे नियमनुसार व्रत केलेले आहेत त्यांच्या पूर्ततेसाठी आपल्याला काय करायला लागतं, वेळ द्यायला लागतो आणि सातत्य ठेवायला लागतं. ते हळूहळू आपल्याकडून कमी होतं आणि मग आपण ते सोडून देतो आणि मग एक प्रकारचं अपयश आपल्याला भेटतं आणि त्याच्यातूनच आपल्या अंतःकरणामध्ये एक प्रकारची नाराजी, नकारात्मक दुःख आपल्याला होत असतं.
की अरे आपण संकल्प केला पण आपण पूर्ण नाही करू शकलो. म्हणून काय करायचं की संकल्प करताना अगदी छोटासा संकल्प करायचा ज्याला की आपल्याला 2 किंवा 3 मिनिटं लागतील. दिवसभरातले देता यायला पाहिजे. जितका तुम्ही छोटा संकल्प कराल तितका तो तुम्ही सातत्याने पूर्ण कराल. वेळ कमी लागतो आहे, मग नित्यनियमाने आपण तो पूर्ण करू शकतो. म्हणून छोट्या छोट्या संकल्पपूर्तीचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. ह्या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला छोटे छोटे 3 मुद्दे आचरणात आणायचे आहेत. आता भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने 3 प्रकारची तप सांगितलेले आहेत. एक तर शारीरिक तप, मानसिक तप आणि वाचिक तप. आपल्याला अशाच पद्धतीची 3 तप या चातुर्मासाच्या काळामध्ये कालावधीमध्ये करायचे आहेत. एक छोटासा शारीरिक नियम करायचा आहे, तो म्हणजे जसं की बघा, आता रोज भगवंतांच्या मंदिरात जाणं किंवा रोज एक छोटासा दिवा आपल्या देवघरात का होईना पण भगवंतांच्या नावाने लावणं, रोज एखादं पायी तीर्थयात्रा असेल छोटीशी ती करणं किंवा एखाद्या व्यक्तीला जीव घालणं, तुळशीला पाणी घालणं, तुळशीला नमस्कार करणं, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तसेच मुंगीला साखर देणं रोज, तसेच तुम्ही व्यायाम चांगल्या पद्धतीने करू शकता. किती छोटे छोटे उपाय आहेत, यातला कोणताही एक नियम आपण करू शकतो जेणेकरून आपल्याकडून हे शारीरिक तप या चातुर्मासाच्या कालामध्ये होऊ शकतं किंवा याच्यापेक्षा आणखी कुठलेही तुम्ही वेगळे छोटेसे तप करू शकता की रोज पक्ष्यांना पाणी ठेवणं आहे किंवा इतर छोटे छोटे अगदी ज्याच्यासाठी की खूप आपल्याला असा खूप वेळ घालवायचा नाही आहे आणि म्हणजे जेणेकरून ते आपलं व्रत खंडित होणार नाही, अशा पद्धतीचा छोटा नियम आपल्याला करायचा आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट येते, मानसिक किंवा वाचिक तप करायचं आहे. आता या वाचिक तपामध्ये काय करायचं? वाचिक तप म्हणजे काय की वाचन केलं जातं किंवा एखाद्या अभ्यासाने केलं जातं. रोज बोलतानाही छान छान वाक्य आपण बोलायचे आहेत. आपल्या मुखातून कोणाला त्रास होईल, दुःख होईल, क्लेश होईल असं वाक्य चातुर्मासाच्या काळात आपण काढायचं नाही. म्हणजे दुसऱ्यांना आनंद होईल असं काहीतरी आपण करायचं आहे. आता हे सगळं करता करता आपल्याला म्हणजे आपण काय करायचं आहे तर एक छोटंसं व्रत यातलं घ्यायचं आहे. ह्याच्यातलं छोटं व्रत आपण काय घेणार की आपल्याला काय शक्य आहे 4 महिने करणं, तर मग आमच्यात तुम्ही हरिपाठाचं 4 महिने वाचन करू शकता. ज्ञानेश्वरीच्या छोट्या एक ठराविक ओव्या आपण म्हणून एक 10 ओव्या रोज वाचण्याचा संकल्प करू शकता किंवा अथर्व शीर्ष पठण करू शकता किंवा श्रीसूक्त आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, शिवलीलामृतचा एखादा अध्याय आहे किंवा भगवद्गीतेचा एखादा अध्याय आपण रोज वाचू शकतो. याच्यासाठी की 2 ते 3 मिनिटं लागतात. असा एक छोटासा संकल्प आपण करायचा आहे आणि भगवंताच्या नामाचा नामस्मरण करायचा आहे. असा एक छोटासा संकल्प जर तुम्ही मनोभावे केला तर तुम्हाला पाहिजे ते सहजपणे भेटेल. दिवसातले 4 मिनिटं आपण भगवंतासाठी या चातुर्मासाच्या कालावधीसाठी किंवा आपल्याला व्रत पूर्ण करायचे म्हणून नक्कीच देऊ शकता. अशा प्रकारचे वाचिक तप आपल्याकडून पूर्ण होऊ शकतो. तिसरा मुद्दा येतो महत्त्वाचा, तो मानसिक तपाचा. मानसिक तपामध्ये जर काय करायचं आहे तर आपल्याला मन अंतःकरण शुद्ध ठेवायचं आहे, अगदी प्रसन्न शांत ठेवायचं आहे, जमलं तर मौन पाळायचं आहे, विनम्र राहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मानस तप करायचं आहे. पण समजा आता आपण ठरवलं की या चातुर्मासाच्या काळात कुणावरही चिडचिड करायची नाही, कुणाला रागवायचं नाही, कुणाला दुखवायचं नाही, पण तरीसुद्धा कधी कधी आपल्याकडून अनावधानाने या सगळ्या गोष्टी होणार, म्हणजे आपण अगदी संत पदाला पोहोचलेलो नाही. कधी कधी आपल्याला राग येतो, कधी मुलांनी एखादी काही गोष्ट आपला स्वयंपाक झाल्यानंतर मागितली तरी आपल्याला मनात थोडासा राग येऊ शकतो. मानसिक तप होणार नाही. मग याच्यासाठी दुसरा साधा पर्याय काय आहे? आपण मानसिक तप कसं करायचं? तर याच्यासाठी एखादी भगवंताच्या नावाची 108 वेळा जप माळ जी असते ती एक माळ जप करायची, एक अगदी सोपा हा पर्याय. दुसरी गोष्ट, आपण भगवंताची मानस पूजा करायची आहे. मग ते तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. जप हे सद्गुरूंची करा, तुमच्या इष्टदेवतेंची, त्यांच्यासाठी तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. किंवा दिवसभरातला अगदी 2 मिनिटात तुम्ही भगवंताची मानस पूजा करू शकता. मानस पूजा म्हणजे मनामध्ये चांगले विचार, दुसऱ्याबद्दल चांगले विचार किंवा एखाद्या तीर्थक्षेत्राबद्दल स्वप्न पाहणे, देवाचे नामस्मरण. तर आपल्याला या 3 पद्धतीने चातुर्मासातील व्रत घेता येऊ शकतं. या तिन्ही पद्धतीने व्रत घ्यायचा आहे.
यातल्या कुठल्याही एका पद्धतीचं जरी तुम्ही चातुर्मासात व्रत केलं, पण एकच अट आहे की तुम्ही हे व्रत एकादशीला, आषाढी एकादशीला सुरू करायचं आहे आणि कार्तिकी एकादशीला संपवायचं आहे. म्हणजे 4 महिने सातत्यानं तुम्हाला हे व्रत करायचं आहे. म्हणजे मग बघा, तुम्हाला उद्दिष्टपूर्तीचा जो आनंद किंवा भगवंताच्या आपण काही तर भगवंतासाठी करतो आहे आणि भगवंत आपल्याला याचा प्रसाद नक्कीच तुम्हाला देईल. चातुर्मासामध्ये या व्यतिरिक्त स्तोत्रपठण, लेखन सेवा याचबरोबर दानाचे विशेष महत्त्व आहे. तर या चातुर्मासामध्ये कोणकोणते छोटे व्रत तुम्ही करू शकता? तर देवासमोर एक धान्य व एक दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान असे म्हणतात. किंवा द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. दुसरे व्रत म्हणजे पृथ्वी पूजा व्रत. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वास्तिक लक्ष्मी पाऊल काढून हळदी कुंकू माळा वस्त्र वाहून दूध साखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आईला वस्त्र देऊन उद्यापन करणे. तिसरे व्रत आहे दाम्पत्य पूजा. दाम्पत्य पूजा व्रत कसे करावे? तुळशीमध्ये बाळकृष्ण ठेवून जोडीने याची पूजा करावी. हे पूजन दररोज करावे किंवा शक्य नसल्यास तर द्वादशीला श्रीकृष्ण तुळशीमध्ये ठेवून पूजा करून काहीतरी दान द्यावे. उद्यापनाला यथानुशक्ती वस्त्र देऊन मेहून म्हणजे पती पत्नीचं एक दाम्पत्य जेवू घालावे. एक देवासमोर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढावे. ही सेवा दररोज करून उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीला दान द्यावा. हे व्रत कसं करायचं? अगदी मनोभावे करायचं आहे. पंचामृत व्रत म्हणजे पंचामृताने भगवान श्रीकृष्णांना रोज पूजा अभिषेक करावे किंवा शक्य नसल्यास द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून.